नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय काय नाही? तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? कुणा कुणाच्या गावाला महापूर आला सांगा. कारण ज्यांची नदीच्या शेजारी गाव आहे त्यांना खरंच लय धोक्याचं वातावरण आहे. आमचं का इथं घर आहे आणि हो का इथं असं पाणी वाहतंय. लेकरं जाऊन पाण्यात बसते ती, आणि त्याला तर आज सर्दी झाली का नाही, ती पाणी खेळतंयच बघा. येतंय पळत पळत येतंय आणि पाण्यात थांबतंय, पळत पळत येतंय आणि पाण्यात थांबतंय. ही जवळ पाणी वाहतंय, असं पाजूर लागलाय बघा चारीला बघा. तिकडं आजीच्या तिकडं बी दोघा तिकडं साठलंय पाणी झाडाच्या बुडात. मी किती माहिती हे असं पाण्याचा पाजूर लागलाय, पाणी वाहतंय बघा वरनं. वरच्या चारीतनं जे पाणी येतंय ते खालच्या चारीपर्यंत बघा असं जातंय. असं तळ्याकडच्या साईडला चाललंय. खालचं तळ्यातलं पाणी चमकतंय, दिसलं का? आम्हाला पण तळ आहे शेजारी, तळ्यातलं पण पाणी बघा सांडीतनं आज पाणी निघ, आज किंवा उद्यापर्यंत पाणी निघतंय सांडीतनं. दुपारच्या नंतर आज बी मोठा लाट पाऊस झाला बघा. धो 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 पाऊस चालूच आहे, सारखा पाऊस चालू आहे. पावसाळा म्हणल्या पाऊस चालूच असणार. आता नवरत्न आहे म्हणल्यानंतर ना नवरत्नाचं आता काय दिवस असंच पावसातच जाणार दसऱ्यापर्यंत. दिवाळीला पण काय काय वेळेस पाऊस असतो, त्यामुळे काही दिवस असंच जाणार आहेत पावसातच. तर तुमच्याकडे कुणाकुणाच्या इकडे पाऊस आहे आणि जर का जास्त पाऊस असेल, पाणी ही शेजारी असेल तर काळजी घ्या आपली. कारण ती म्हणते ती का नाही काय पाण्यापासनं आणि आगीपासनं जपून राहावा, ती बराबरच आहे. कुठंतरी आमच्या इकडे शेजारची म्हणजे लई लांब पण नाही बरं का, असं चाळीस एक किलोमीटरवरचं अंतर आहे. बारकी दोन पोरं बघा पाण्या शेजारनं चालली होती आणि त्यांचं पाण्यातनं असं बुडून मृत्यू झाला. कारण पाणी लई घातक असतंय, पाण्याला भिवूनच राहावं लागतंय कायम. आणि म्हणते ती का नाही पाऊस नाही तर काय नाही ना, आला म्हणजे दुई थड्या पाऊस येतो या. सोलापुरात सुद्धा पाऊस एवढा झालाय, तिकडे सुद्धा महापूर येण्याची शक्यता आहे म्हणते ती. बातम्याला सांगते ती, तिचं ऐकते, आता मला तर काय माहिती. महापूर येणार आहे, महापूर येणार आहे म्हणते ती. सोलापूरच्या कुठल्या त्या भेजावनं आलंय पाणी, पुलावरनं जवळ आलंय, ह्याव झालंय त्याव झालंय, हे ऐकूनच आहे. बसते इथं पाणी बघितलं तर मी किती आलंय आमच्याकडं. नाही सगळीकडेच पाऊस आहे बरं का, हे असं नाही की आता पहिलं कसं व्हायचं, मुंबई पुण्याला पाऊस असायचा आणि आपल्या गावाकडच्या शेतकऱ्यासनी पाऊसच नसायचा. तसं पावसानं चांगलं केलंय बरं का. आता पाऊस पडला तर आपलं वर्ष असं चांगलं सुखात जाणार आहे शेतकऱ्यांचं. तरच पुन्हा शेतकऱ्यासने काय तर पेरण्या करून धान्य पी पीक हे चांगलं जोमात येणार आहे. पाणी असलं तरच पीक जोमात येतंय. नाही शेतकऱ्यांचा काय हो, बी बियाणं एवढं महागायचं घालायचं, पाणी पुरतं भेटत नाही, मग त्या पाण्या इतमान पुन्हा सगळं ते मातीमोल होऊन जातंय. खरं मेन म्हणजे आमच्याकडच्या भागातल्यांना ना पाणी खरंच लय कमी पड भेटतं या. मायरार असल्यामुळं ना जर वेळेस पाणी कमीच पडायचं. आता पाऊस पडल्यामुळं आता मला काय वाटत नाही पाणी कमी पडेल. पण माळ रानात आहे काय सांगू बी शकत नाही. जरा ऊन पडलं कडकमध्ये विहिरीचं पाजर आटत्यात लगेच, विहिरीचं ती काय झर असतं तर ती एक दोन चार लगेच बंद होत्यात. उन्हाळा लागला का माळाचं रान आहे लगेच हडकत आहे. एवढा पाऊस पडलाय पण आमच्या रानात घुसत नाही पाय म्हणून कसला अजून, एवढं असं आमच्याकडचं रान आहे माळ रान. पावसाळ्याचं तसं बघायला भारी असतंय बरं का, पण पाऊस आला म्हणलं का मला तर टेन्शन येतं काय घराभोवतीनं कसं गावात झाले दिसलं का काँग्रेस उगवला का इकडे. पाऊस आला म्हणला असा सारखा पाऊस चालू राहिला का गवात उगावतो या. पाऊस चालू राहिला राहिला म्हणलं का पाऊस गवात उगवाय चालूच होतं या. आणि ती गवात उगवलं का काहीतरी चुकाट्याचं भ्या असतंय, आपली लेकरं बाळ असते ती खेळते ती इकडून तिकडं, त्यामुळं हे करावं लागतं या, काढावं लागतंय लक्षाला लगे. दारामुळं थोडं थोडं काढलं या तरी अजून भरपूर झाडात नाही, अजून भरपूर उगवले गवात तरी. किती बी केलं तरी आता पाऊस चालू आहे त्यामुळे उगवणारच आहे. घ्यायचं काढून नाही तर आता बघा म्हणायचं ह्यांना म्हणायचं मारा तणनाशकचा एखादा फवारा चौकडनं. आता तणनाशक मारल्यावर कळत नाही तेच त्यांना बी जपतेली जनावराला सोडते तशी वाटण नेते ते का करते तेव्हा नाही. घराच्या मागणं हे जिकडं जित्रा जात नाही ते तिकडं तर मारून घ्यावं, कारण हे आता इथनं दरवाजा आहे, बाथरूमला जायचं यायचं इथं सगळाच आता हाय रातचं इकडं बल्ब आहे, त्यामुळं इथं हे पाहिजे गवात काढायला पाहिजे. मका आमची बघा बराबर पाऊस उघडतोय, दसरा झाला का मका काढा इथे. मका आमची कशी आली दंड्याच्या दंड्या मका आहे, चांगली मका आहे, होईल काहीतरी आपले तेवढेच कुडता पसा पसा कुडता म्हणते ते की काहीतरी होईल तेवढे आपल्या नशिबानं होईल की. कणसं अशीच आहे ती दांड्याच्या दांड्या कणसं आहे ती मोठीच्या मोठी. खाल्ली थोडी आम्ही शिजवणी करून, पण आता निबार झाली जरा मका, आता खाण्याजोगी नाही. म्हणजे मकाचं दाणं सोलूनच मग खायला भाजून तव्यात तडतडीत कढईत तव्यात तेल मीठ चटणी लावून, काय जण चटणी लावते ती काय जण मिठाचंच खाते ती, असं खायला चांगलं आहे बरं का तसं. आज बघा गावचा बाजार आहे, माझ्या बी कशावरून लक्षात आलं तर कधी वगैरे तिकडं त्या टेकाला दिसते का नाही तुम्हाला काय माहिती आता, पण तिकडे पिशवी घेऊन चाललेली मला दिसली अचानकच, मग माझ्या ध्यानात आला आज बाजार आहे. आज बुधवारचा बाजार असतोय आमच्यातला, आम्हाला बी बाजार हे आणायचा या. आता कसं होतंय कसं नाही पावसामुळं आजी चालत जाऊन घेऊन आली बाजार. साडेपाचला तर आता किती साडेपाच वाजले त्या, साडेपाचला तर बराबर इथं आली. म्हणजे कवा गेली असेल ती चारला गेली असेल, अर्धा तास जायला यायला नाही जायला अर्धा यायला अर्धा आणि अर्धा तास बाजार करायला. हम्म असं ते बाजार घेऊन आली. मांदाळी काटक आहे ते बी. असं काय करायचं जनावराचं मेन राखी इथनं जाते चालीत, तिकडून तळ्याकडचा रस्ताच बंद झालाय, पाणी सगळ्या नाल्यात नाही झालंय. इथनं जाते तिथं मला थांबावं लागतंय. काय करतात माहिती आहे का, जाताना चकूची झाडं बिडं खाते ती मेंढरं शर्ट, मग तिथं जाऊन मला थांबावं लागतंय. कारण पुन्हा एकदा शर्टाने खाल्लं का झाड पुन्हा फुटत नाही, त्यामुळे तिथं थांबावंच लागतंय.
काय चाललंय काय नाही तुमचं सांगा कमेंटमध्ये. नवरत्नाचा दिवस कसा आहे, कोणाचं काय चालू, कोणाचा उपवास आहे, कोणाच्या इथं देवी बसली आहे, कोण कोण जातं देवीला आरतीला, कोणाच्या इकडं गरबा खेळला जातो, मोठ्या मोठ्या शहराच्या ठिकाणी खेळला जातो. आमच्या इकडे खेड्यागावात देवी असती, संध्याकाळचं देवीच्या आरतीला जाते ती, काही ठिकाणी संगीत खुर्ची ठेवते ती. म्हणजे असं असं गेम असतात वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असते त्या बायका बायकांच्या, बक्षीस असते ती लावते ती, त्या निमित्तानं बायका येते त्या म्हणून असं असतंय काही काही ठिकाणी. म्हणजे मी लग्न अगोदर म्हणजे भरपूर म्हणजे असं काहीतरी असायचं बघा, थिएटरचा पिक्चर असायचा, काहीतरी कीर्तन असायचं लग्न अगोदर. मी वडिलांच्या तिकडे होते त्यावेळेस. माझी शाळा झाली माढा तालुक्यात दारफळ सीना गावात, तिथं आमचं वडील सालानं होतं. मग त्या गावात माझं बरंच माझं तिथलंच बालपण आहे आठवण्याजोगं. त्या गावात असं नवरत्न असलं का आम्ही रात्रीचं जायचं सगळीजण आवरून करून चालत अजून बघायला, पुन्हा बघून करून एक दोन वाजता चालत अजून माघारी घरी. लय पहिलं दिवसच वेगळं होतं. इथं काय नाही तसं लग्न झाल्यापासून गावात देवी बसते तर त्याला आम्हाला आरतीला नेत नाही. तर पावसा पाण्याचं लेकरं बाळा आहे ते कसं जाऊन तर जमतंय का एकट्यानं? तर चाललं सड तर तरा तरा निघालं गेलं तिथं, सड बी नाही की लेकरा बाळांचं बघावं लागतंय, लेकरं आहे ती आपली मागं, परपांच्या मागं लागला का काय नाही, हाऊस नाही मौस नाही काय नाही. असू दे जाऊ दे. बरं सांगा तुमच्या इकडं कुणाकुणाच्या इकडं असं असतंय, शहराच्या ठिकाणी बघण्यासारखं असतंय तर नवरत्न हे करा, एन्जॉय करा तुमच्या इथं काय असलं तर असं. आणि सणासुदीचा म्हणजे सण साजरा झाल्यासारखा दिवाळीसारखा असं रसरशीत वाटतं. काय झालं ही वादळ सुटली अशी, मला सर्दी झाल्यासारखं व्हायला लागले, डोकं जड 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 आले माझं व्याज. आणि वातावरण असं आहे सारखं ब पाऊस चालूच आहे. दुपार नाही का मी दुपारच्या अगोदर सकाळी तावत एवढं जर होतं का नाही, येईल वाटलंच पाऊस तर आलाच. दोनच्या मोहर पाऊस चालूच झाला, धो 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 पाऊसच चालू झाला. कपडे म्हणलं सुकली नसतेली काढायला, कुठला येतोय कुठला येतोय, जाली गेली कपड्यापाशी कपडे काढायला. म्हणलं नाही यायचा पाऊस, रापाडी निघून जाईल, बारीक बारीक येत होतं केसावानी, निघून जाईल म्हणलं. मी घरात आली क नाही काढली कपडे, घरात आली का बदा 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 पाऊस. आता जावं तर मी बी भिजल म्हणलं, बरोबर भिजू द्या कापड म्हणलं. आता आता पिळून बघा, आता शेडमध्ये वाळाय घातली ती. काही एक टेन्शन आहे बिजूवाला, सगळं बघावं लागतंय. पाऊस पाणी आला म्हणलं का कापडं वाळायचीच बाबा बाबा असते, बाकी कशाचं टेन्शन नाही, पण कापडाचंच टेन्शन आहे. आणि अशी आतमध्ये टाकली का तिकडच्या शेडमध्ये टाकली बघा, इथल्या बी शेडमध्ये आहे बरं का, दोऱ्या बांधले तेव्हा हे टावेल आहे ती दोन वाळाय घातले तिथं. पण इकडचा मागचा सतत पाऊस असतोय आणि इकडचा पाऊस आला का इथले कपडे भिजते. ही दोन सकाळी टाकले टावेल अंगावर करून हडकायला तर इथं जायचं. तर जाऊ द्या, चला मित्रांनो, घ्या आपापली सगळ्यांनी काळजी पावसापासनं. आणि नवरत्नात कोणाच्या इकडे काय कार्यक्रम असलेल तर एन्जॉय करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.